Preview, preview, preview.
खरं तर आम्ही आशाताईंच्या समर्थक नाही, तर आम्ही सर्व महिला आहोत त्या आशाताईंच्या आहोत. कारण आमच्या घरातली कोणतीही अडचण असो, आशाताई त्या अडचणीला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आमची कोणतीही अडचण असेल, आमचं पिंपळवंडीचं नेतृत्व नितीन भाऊ काकडे, आम्ही त्यांच्याकडे आमची अडचण घेऊन जातो आणि नितीन भाऊंच्या माध्यमातून आमची प्रत्येक अडचण आहे ती आशाताईंपर्यंत जाते आणि आशाताई आहेत ती अडचण सोडवतात. वॉटर मीटर आणि गटर याच्या पुढच्या काही समस्या असतात, रस्त्याचा विकास सोडा हो, नुसत्या भिंतींचा विकास सोडा, कोणा अडल्या नडलेल्या बाईची डिलेव्हरी म्हणा किंवा कोणाला अँब्युलन्सची गरज म्हणा किंवा मग कोणाला लागलेली असू पाण्याची तहान, नाही तर मग कोणाला लागलेली असू आधार कार्डची गरज किंवा रेशन कार्डवर नाव कमी करायचंय, वाढवायचंय, आमच्या गावातल्या प्रत्येकाचं रेशन कार्ड, आधार कार्ड, जी काही छोटी मोठी कामं आहेत ती सुद्धा आशाताईंच्या माध्यमातून नितीन भाऊ करून देत असतात. त्यामुळे आतापर्यंत अ, ताईंनी आमची अनेक कामं आहेत ती पूर्ण केलेली आहेत आणि आमच्या पिंपळवंडी गावात गेल्या एक चार ते पाच महिन्यात हजार ते बाराशे मतदान कार्ड जी आहेत ती काढून देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर कोणतीही अडचण म्हटलं की आम्हाला आशाताई आठवतात. मीच नव्हे तर आमच्या पिंपळवंडीमधील प्रत्येक महिला आहे ती आम्ही आशाताईंच्या समर्थक आहोत. आम्ही आशाताईंना मागील तीन वेळेस मतदान केलं आणि या चौथ्या वेळेला देखील आम्ही ताईंनाच मतदान करणार. आम्हाला पूर्ण विश्वास आहे या वेळेस मात्र आमच्या रणरागिणीचा विजय होणार आहे आणि या रणरागिणीच्या विजयामध्ये या पिंपळवंडीच्या सगळ्या रणरागिणी आहेत त्या रणरागिणीच्या पाठी खंबीरपणे उभ्या आहे. आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.